नमस्कार मित्रांनो, भारत सरकारद्वारे आता देशभरामध्ये e-passport launch करण्यात आलेला आहे. या संदर्भात सविस्तर अशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या महा हेल्पलाईन यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, e-passport म्हणजेच इलेक्ट्रॉनिक पासपोर्ट. हे पासपोर्ट इलेक्ट्रॉनिक स्वरूपाचे असणार आहे, म्हणजेच यामध्ये वरच्या बाजूला एक चिप बसवली जाणार आहे. या चिपमध्येच तुमचा पूर्ण डेटा एन्क्रिप्शन स्वरूपात साठवला जाणार आहे, जेणेकरून तुमची ओळख आणि डेटा अधिक सुरक्षित होण्यासाठी याची मोठी मदत ही होणार आहे. या ई पासपोर्टचे फायदे आणि वैशिष्ट्ये खूप आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे या पासपोर्टमधील चिप हे डुप्लिकेट करणे शक्य नाहीये. यामुळे पासपोर्ट संबंधित जे काही फसवणूक आहेत त्यांना आळा घालण्यासाठी मोठी मदत ही होणार आहे. सोबतच या ई पासपोर्टमुळे आंतरराष्ट्रीय विमानतळावर इमिग्रेशनची प्रक्रिया अधिक जलद स्वरूपात होणार आहे. या ई पासपोर्टवरील या चिपच्या माध्यमातूनच स्कॅनरद्वारे तुमचा पूर्ण डेटा ऑफिसर डायरेक्ट तपासू शकणार आहेत. त्यामुळे आंतरराष्ट्रीय विमानतळावर इमिग्रेशनची प्रक्रिया अधिक फास्ट होणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या चिपमध्ये जो काही डेटा सेव्ह केलेला आहे त्याचा ॲक्सेस कोणालाही घेता येणार नाहीये. तो पी के आय या तंत्रज्ञानाद्वारे सुरक्षित करण्यात आलेला आहे. त्यामुळे कोणताही अनोळखी व्यक्ती तुमची माहिती ही ॲक्सेस करू शकणार नाहीये. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जुने पासपोर्ट हे बंद होणार आहेत का? तर मित्रांनो, स्पष्ट शब्दात सांगतो, जुने पासपोर्ट हे आताच बंद होणार नाहीयेत. तुम्ही तुमचा पासपोर्ट हा एक्सपायर होईपर्यंत वापरू शकणार आहात. त्यानंतर मात्र पासपोर्ट एक्सपायर झाल्यावर तुम्हाला रिन्यूच्या वेळी e-passport हाच घ्यावा लागणार आहे. फक्त एक्सपायर होईपर्यंत तुमचा जुना पासपोर्ट हा चालणार आहे आणि त्यानंतर सर्वांसाठीच e-passport घेणं हे बंधनकारक असणार आहे. या ई पासपोर्टसाठी तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात अर्ज हा करावा लागणार आहे. त्यासाठी अगोदर जे साधे पासपोर्ट बनवत होता त्याच वेबसाईटवरून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. सुरुवातीला तुम्हाला passport India dot G O V dot in या वेबसाईटवर जायचं आहे आणि तिथे लॉग इन केल्यावर फ्रेश किंवा रिइश्यू या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर एक फॉर्म ओपन होईल. त्या फॉर्ममध्ये जी काही माहिती सांगितलेली आहे ती माहिती तुम्हाला भरून घ्यायची आहे. यासाठी जी काही फीस लागते ती तुम्हाला ऑनलाईन स्वरूपातच U P I, debit card किंवा इतर माध्यमातून तुम्हाला पे करायचे आहे. त्यानंतर जवळच्या पासपोर्ट सर्व्हिस सेंटर येथे तुम्हाला तुमची अपॉइंटमेंट ही बुक करायची आहे. अपॉइंटमेंटची तारीख आणि वेळ ही ठरवल्यानंतर त्याचवेळी तुम्हाला पासपोर्ट सर्व्हिस सेंटर येथे जायचं आहे आणि तुमचे सर्व कागदपत्रे हे सादर करायचे आहेत. त्यानंतर तुमचे कागदपत्रे हे व्हेरीफाय केले जातील आणि मगच तुम्हाला हे नवीन प्रकारचे e-passport हे दिले जाईल. जर तुम्हाला ऑनलाईन स्वरूपात e-passport कसा बनवायचा याचा A to Z step by step माहितीचा व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये यस लिहा. सोबतच तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपर व्हिडिओसाठी आपल्या या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.